Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की स्वादिष्ट आणि झटपट होणारी कढी कशी बनवायची ते. तर अशाच नवनवीन पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण कढी बनवायला सुरुवात करू. कढी बनवण्याकरता सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्याकरता आपण मिक्सी जारमध्ये काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, अद्रकचे काही तुकडे घालायचे आहेत, हिरवी मिरची घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालूयात. सर्व जाडसर वाटून घ्यायचं आहे. कढीकरता लागणारा मसाला हा तयार आहे. कढी बनवण्याकरता अर्धा किलो दही घेतलेला आहे. दही अगदी छान फेटून घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. चवीपुरती साखर घालायची आहे आणि तीन ते चार मिनिटांकरता दही छान फेटून घ्यायचं आहे. कढी फुटू नये त्याकरता दोन चमचे बेसन घातलेलं आहे. कढी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर ह्या ठिकाणी कढीकरता लागणारं मिश्रण हे तयार आहे. चला मग तर आपण फोडणीची तयारी करू. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. जिरे घालूयात अर्धा चमचा, मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. खूप सारा कढीपत्ता घालूयात. तेलावरच कोथिंबीर घालायची आहे आणि अर्धा चमचा हिंग घालूयात. वाटलेला मसाला घालायचा आहे. मोहरी आपण जितकी छान तडतडू देऊ तितका कढीला तडका हा छान बसणार आहे आणि कढी ही चविष्ट लागणार आहे. एक मिनिटाकरता परतवून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालूयात. हळद ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आणि आता दह्याचं मिश्रण घालूयात. अर्धा ग्लास पाणी आणखी घातलेलं आहे. कढी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण हे ठरवू शकता. आता आपण गॅस मोठा केलेला आहे आणि कढी सतत वरखाली करत राहायची आहे. कढी सतत वरखाली करत राहिल्यामुळे ती फुटत नाही.
कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी कढीला उकळी आलेली आहे. आता मंद आचेवर पाच ते सहा मिनिटांकरता कढी आपण छान उकळू देणार आहोत. जवळपास मी मंद आचेवर पाच ते सहा मिनिटांकरता कढी छान उकळू दिलेली आहे. या ठिकाणी आपली दह्यापासून केलेली स्वादिष्ट कढी ही तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कढी करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe, गोडाच्या recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.